नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे मंगळवार आणि आज आमच्या नाशिकमध्ये शेखर साने सर येणार आहे. आता शेखर साने कोण आहे हे मी तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. जे आपल्या ब्रह्मांड नायकाला अतिशय सुंदर पद्धतीने त्यांची फ्रेम बनवतात. आपल्या महाराजांच्या सर्वोत्कृष्ट ज्या काही फ्रेम्स आहे तर ते शेखर साने सर बनवतात. आणि अर्थात त्यांना महाराजांचा खूप मोठा वरद असतंय, यात काही शंका नाही. आणि प्रत्येकाची एक बकेट लिस्ट असते बघा. तर मलाही वाटायचं आणि मला वाटतं नेहमी की मला त्यांना भेटावं. तर आता ती इच्छा ती झालेली, म्हणजे आता ती होणार आहे पूर्ण, ती अजून झाली नाही आहे. ते कसं काय केव्हा कुठे ते मी तुम्हाला सगळं नंतर सांगेल. पण आता असं असतं ना की परीक्षेचा काळ चालू आहे माझा, कारण आता मला दोन मुलांना घेऊन तिथे जायचं आहे. जिथे कार्यक्रम आहे तिथे प्रचंड गर्दी असणार आहे आणि मला त्यांना भेटायचं आहे. ते मला माझ्याशी म्हणजे ते मी तुम्हाला सगळं नंतर सांगेल. आता काही तुम्हाला काही सांग. तर चला आम्ही निघालो आहे, स्वामी आरोही. आता आम्ही कुठे चाललो आहे ते तुम्हाला आम्ही नंतर सांगतो. नेमकी ना ओलावाला आलाय, चला. आणि 5 ते 5:30चा टाईम दिला होता, आता वाजले 6. बघू आता काय होतं कसं होतं. हल्ली का रिक्षा आली. हे मला हे सुद्धा माहिती नव्हतं. चला, आणि हॉलचं नाव पण खूप छान आहे, गुरुदक्षिणा. आता आलोय आपण, पुढे काय होतं तुम्हाला सांगते मी. आणि इथे आहे शेखर साने सर. तर मी यांच्याशी कधी बोलेल मला माहिती नाही. आणि कार्यक्रमाला अजून सुरुवात व्हायची आहे. आणि अतिशय सुंदर असा महाराजांचा फोटो ठेवलाय बघा, खूप सुंदर आहे हा फोटो. बघू आता. आणि स्वामींना खूप त्रास देतोय. कार्यक्रमाला सुरुवात व्हायला बराच वेळ आहे अजून. बघू आता कसं काय होतं, सगळं महाराजांच्या हातात आहे.
आणि जशी आमच्या दादांनी सूचना केली आहे की आपले भ्रमणध्वनी अर्थात मोबाईल जे आहे ते स्विच ऑफ करून ठेवलेत तर फार बरं होईल.
तर हा तो कार्यक्रम होता स्वामीमय संध्या प्रत्यक्ष चित्र रेखाटन, आणि गायिका पण होत्या आणि शेखर साने सर होते. तर कॉलेज रोडला हा कार्यक्रम होता आणि टाईम 6:30चा होता, पण अर्थात सुरू व्हायला थोडासा बराच वेळ झाला कार्यक्रम सुरू व्हायला, पण मी काय तो अटेंड नाही केला. मी शेखर साने सरांना भेटली. आता हे सगळं काय झालं कसं घडलं ते तुम्हाला मी थोडक्यात सांगते. सगळ्यात आधी तर थोडासे स्वामी अनुभव तुमच्यासोबत शेअर करावेसे असं वाटतं. शेखर साने सर जे महाराजांची अप्रतिम अशा फ्रेम बनवतात, म्हणजे खूप सुंदर असतात त्यांचं ते. आणि हे बनवणं ही कला नाही आहे, ही खूप मोठी ब्रह्मांडांची त्यांना देण आहे. आता मला सर्वप्रथम शेखर साने सर कसे कळाले ते तुम्हाला सांगते. माझ्या घरात जो महाराजांचा फोटो आहे तर त्या फोटोच्या खाली ना शेखर साने असं लिहिलं होतं.
आणि ज्या दिवशी मला तो फोटो आला तर माझ्या आहे ना इंस्टाग्रामला मी टाकला होता आणि आमच्या केंद्रातला दादा त्याच दिवशी मला तो बोलला, अगं म्हणे ताई ती फ्रेम ना शेखर साने सरांची आहे. तर मला तेव्हा समजलं की हां, हे शेखर साने आहे, कारण त्यांच्या खाली त्यांचं नाव पण दिलेलं आहे. मग मी त्यांना सर्च केलं इंस्टाग्रामला आणि खूप छान छान पेंटिंग ते बनवतात हे मला तेवढं समजलं. आणि मग त्यांचे स्वामींचे ना अनुभव वगैरे मी ऐकत गेली. तर एक दिवस मी त्यांना मेसेज केला होता, I think 1.5-2 वर्ष झाले असेल, त्याचा स्क्रीनशॉट पण तुम्हाला दाखवते. मी त्यांना मेसेज केलं होतं की सर मला तुम्हाला एकदा भेटायचं आहे की बुवा तुम्ही खूप छान पेंटिंग वगैरे करता. तर त्याच्या खाली त्यांनी कमेंट केली होती की बुवा श्री स्वामी समर्थ. आता की मंगळवारी अगदी 2, 2:30, 3ला आहे ना, म्हणजे 1:30-2च्या दरम्यान दुपारी, तर आपल्या मधुश्री क्रिएशनवाल्या ताई आहे, ज्यांचं फेसबुक एकदम धमाकेदार असतं, त्यांचे कपड्यांचं लाईव्ह असतं आणि निस्तीम स्वामी भक्त आहे. तर त्यांचा आणि माझा फोन चालू होता. तर मग मी ना असंच शेखर साने सरांचा विषय काढला आणि त्यांचा आणि शेखर साने सरांचं बोलणं होतं, त्यांच्या म्हणजे ते स्वतः त्या सरांशी बोलता. तर मी ना असंच त्यांना बोलले की म्हटलं मला ना एकदा त्यांना भेटायचं आहे, म्हटलं की मला बघायचं आहे की लाईव्ह पेंटिंग, महाराजांची लाईव्ह पेंटिंग ते बनवता, मला ते बघायचं आहे म्हटलं आणि मला स्पेशली शेखर साने सरांना भेटायचं आहे, असं मी त्यांना बोलले. आणि मग असं जस्ट बोलली आणि फोन ठेवला. तर तेवढ्यात इंस्टाग्राम त्यांनी चेक केलं आणि त्यांना असं दिसलं की बुवा आज नाशिकला मी लाईव्ह आहे म्हणून. तर मला त्यांनी लगेच फोन केला की म्हणे अहो ताई शेखर साने सरांचा आज लाईव्ह आहे म्हणे नाशिकला. मग त्यांनी गुरुदक्षिणा हॉल जे माझ्या घराच्या अगदी 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावर आहे, तर मला त्या बोलल्या की ताई तुम्हाला जमेल का, आता 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर म्हटलं ठीक आहे, 6:30चा टाईम आहे, म्हटलं ठीक आहे मी जाईल म्हटलं. आता सरांना भेटणं असं काय माझ्या डोक्यात नव्हतं, पण लाईव्ह पेंटिंग कारण खूप मोठी हस्ती आहे ती आणि आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना काय त्या भेटणार. मग मी त्यांना बोलले की ठीक आहे म्हटलं ताई मी जाईल. पण मधुश्री ताईंनी म्हणजे त्यांचं नाव ना अक्षदा वायकर आहे, ज्या नागपूरच्या आहे. तर त्यांनी म्हणजे खरं सांगते, कोणी कोणाचं म्हणजे आजकालच्या जगात कोणी इतकं कोणासाठी करत नाही. त्यांनी माझ्यासाठी शेखर सरांच्या ना असिस्टंटला कॉल केला, म्हणे की माझ्या एका मैत्रिणीला तुमच्याशी भेटायचं आहे, त्यांना भेटायचं आहे. तर ते त्यांना बोलले की हो म्हणे चालेल भेटू ना म्हणे, असं ते त्यांना बोलले. मग ताईंचा मला 3:30 वाजता फोन आला की म्हणे सर, म्हणे ताई की तुम्हाला शेखर साने सर भेटतील. आणि मी शॉक, म्हटलं मला ते भेटतील, म्हटलं नाही हो म्हटलं ताई. अहो म्हणे ताई तुम्ही काय काळजी करता म्हणे, तुम्ही फक्त जा म्हणे, तुम्ही जा. आणि मी तिथे जावं तर ही माझी जेवढी ना इच्छा होती तेवढीच त्या ताईंची पण होती, अक्षता ताईंची होती. त्या म्हणे की ताई नाही तुम्ही जाच, तुम्ही जाच. म्हटलं ठीक आहे मी जाईल. आणि मला त्यांनी त्यांच्या ना असिस्टंटचा पण नंबर दिला की तुम्ही त्यांना कॉल करा. तर मी त्यांना कॉल केला. आता काय बोलणार, तर म्हटलं सर मला ना शेखर साने सरांना भेटायचं, म्हटलं की मला त्यांना सांगायचं आहे की माझ्या ब्रह्मांड नायकाला तुम्ही एवढ्या छान पद्धतीने तुम्ही त्यांचं काम करता, त्यांची पेंटिंग बनवता, तर तुमच्या हाताचं आणि तुमच्या पायाचं मला दर्शन घ्यायचं आहे, असं मी त्यांना बोलली. मग ते मला असं बोलले की म्हणे मॅडम खूप गर्दी असणार आहे, मी काही तुम्हाला शाश्वती देत नाही की तुम्ही त्यांना भेटाल, पण हो मी नक्की ट्राय करेल. म्हटलं आता ट्राय करेल म्हणजे ते ट्रायच होईल म्हटलं, ठीक आहे. मग मी विषय सोडून दिला. परत फोन ठेवला आणि अगदी 5 मिनिटाने परत त्यांचा कॉल आला. त्यांचा कॉल आला आणि मला ते बोलले म्हणे की थांबा म्हणे, शेखर साने सरांना तुमच्याशी बोलायचं आहे. आई शपथ तुम्हाला काय सांगू, मला इतकं भारी वाटलं. म्हटलं बापरे, शेखर साने सर माझ्याशी बोलणार. तर मग मी त्यांना बोलली, म्हटलं हॅलो. त्यांचं पहिलं अक्षर होतं स्वामी समर्थ. म्हटलं सर श्री स्वामी समर्थ. तर म्हटलं सर मला तुम्हाला भेटायचं आहे, मला तुम्हाला बघायचं आहे म्हटलं सर की तुमची ज्या लाईव्ह पेंटिंग आहे तर मी त्या बघते म्हटलं, पण मला तुम्हाला प्रत्यक्षात भेटायचं आहे. आणि तो माणूस इतका डाऊन टू अर्थ आहे, म्हणजे खरं सांगते तो तुम्हाला. तर मला ते बोलले की म्हणे अहो काय काळजी करता म्हणे, तुम्ही बिंदास्त या म्हणे, आपण तुम्ही 5 ते 5:30 मध्ये या, आपण गप्पा मारू. म्हटलं गप्पा मारू? म्हटलं हो सर चालेल. आता हे सगळं करण्यासाठी घरातून बाहेर पडणे तेवढं महत्त्वाचं असतं. मिस्टर गेले होते ऑफिसला, आरोही गेली होती ट्युशनला, स्वामी घरात झोपला होता. 5 ते 5:30 मध्ये शक्यच नव्हतं, कारण त्याची झोप होती आणि तो कधी नव्हे ते त्या दिवशी खूप जास्त वेळ झोपला आणि आरोहीची ट्युशन होती. आता मी ह्या दोघांना सोडून जाऊ शकत नव्हती. मिस्टरांना फोन केला, ते बोलले की ठीक आहे तुला जायचं तर जा. आता ते काही कंपनीतून येणार नव्हते. मग एक मैत्रिणी जी माझ्या जवळची आहे तिला फोन केला, पण नेमकी त्याच दिवशी तिची मुलगी पडली आणि तिच्या इथे टाके वगैरे टाकले. मग तिला पण असं बोलणं योग्य नाही ना की तू चल माझ्या बरोबर, तिच्या लेकराला असं झालं ना, आपण कसं काय तिला म्हणायचं. मग मी परत मधुश्री ताईंना फोन केला. म्हटलं ताई अहो असं असं आहे म्हटलं, कोणी सोबत नाही म्हटलं, मी कसं करू. मग त्या काय बोलल्या, ताई तुम्ही एक काम करा, थोडंसं लेट तरी पण तुम्ही जा. म्हटलं जाणार तर मी आहे, भले मी त्यांच्याशी बोलू नाही बोलू, पण मला त्यांना बघायचं आहे म्हटलं. मग मी असं झालं, मग तुम्ही त्या नंतर मग मी 6, 6:15च्या दरम्यान तिथे गेली. सर तिथे होते, गेल्या एवढं भारी वाटलं की हां सर आहे म्हणून. पण मी त्यांच्या आहे ना तो जो व्यक्ती होता असिस्टंट, त्याला कॉल केला. म्हटलं सर मी आली. मग ते बोलले की मॅडम मी चेंज करायला आलोय म्हणे, थांबा थोडा वेळ. म्हटलं ठीक आहे. पण मी बघते आहे की लोक त्यांच्याकडे येत आहे, त्यांना भेटताय, त्यांना बोलताय. पण मला ते योग्य नाही वाटलं की डायरेक्ट जायचं आणि त्यांच्याशी बोलायचं. मी त्यांच्या ना असिस्टंटला परत कॉल केला 10-15 मिनिटांनी. म्हटलं सर मला ना भेटायचं. मग ते बोलले की मॅडम मी खूप गडबडीत आहे म्हणे, मी तुम्हाला नंतर फोन करतो. ठीक आहे म्हटलं. आता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मधुश्री ताईंचा मला कंटिन्यू फोन, ताई काय झालं, काय झालं, काय झालं. मिस्टरांचा फोन, तू गेली का, तू गेली का, कारण त्यांना माहिती होतं की माझ्या बकेट लिस्टमधली ती एक इच्छा होती की मला शेखर साने सरांना भेटायचं होतं. पण आणि त्याच्यात माझा स्वामी पराक्रमी, तो इकडे फिर तिकडे फिर आणि खूप गोंगाट आ आ आ त्याचा ते कंटिन्यू चालू होतं. मग म्हटलं, आणि मला माहिती होतं की संपूर्ण कार्यक्रम होईपर्यंत मी थांबू शकत नाही, कारण तेवढी शांतता, कुठलाही धार्मिक कार्यक्रम आहे तिकडे, धार्मिक गीतं होणार आहे आणि आपल्या बाळाचा आवाज, तर ते भले तो छोटा आहे पण आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये. मग मी डायरेक्ट गेली स्टेजवर. म्हटलं आरोही आता तू थांब म्हटलं बाई, आणि मी त्याला घेऊन गेली, स्वामीला घेऊन गेली. म्हटलं सर मी पूजा. अरे या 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 म्हणे. मग त्यांनी स्वामीला बोललं म्हणे की याचं नाव काय आहे. म्हटलं हा स्वामी आहे. मग मी म्हटलं सर तुम्ही खूप छान पेंटिंग बनवता आणि माझी खूप मोठी ना इच्छा होती तुम्हाला भेटायची. म्हटलं सर मला तुमच्या पाया पडायचं आहे. मग ते बोलले एक काम करा म्हणे, माझा कार्यक्रम झाल्यावर आपण भेटू म्हणे, तुम्ही थांबणार आहे ना कार्यक्रमाला.
त्यांना तर मी हो बोलली, पण मला माहिती होतं की स्वामी मला थांबू देणार नाही. पण अगदी म्हणजे एखादा मिनटं आम्ही बोललो असेल. मग त्यांनी सांगितलं की मला कळालं की बुवा तुम्ही व्हिडिओज बनवता. म्हटलं सर ते माझं सोडा म्हटलं, मग तुम्ही खूप मोठे आहात म्हटलं, आणि तुम्ही साक्षात तुम्ही महाराजांची पेंटिंग, आणि मी त्यांचे ना अनुभव पण ऐकलेले आहे एका पॉडकास्टमध्ये, कॉस्मो स्टार मीडिया म्हणून आहे बघा यूट्यूब चॅनल, त्याच्यावर खूप सुंदर त्यांचे ना अनुभव आहे. त्यांनी बाळप्पा महाराजांबद्दल इतकं सुंदर वर्णन केलं आहे. मी त्यांना बोलली, म्हटलं सर मी तुमची खूप मोठे फॅन आहे आणि मी तुम्हाला भेटली, माझं खूप मोठं स्वप्न कंप्लीट झालं असं तसं. आणि मी तुम्हाला सांगते, त्या सरांच्या डोळ्यात म्हणजे इतकं तेज होतं ना, कारण आहे ना अर्थात ज्या हाताने ज्या डोळ्यांनी महाराजांची प्रतिमा ते घडवता, तर म्हणजे मला इतकं मी थक्क झाली. त्या सरांच्या डोळ्यात खूप जास्त तेज होतं आणि ती एक, आणि त्यांनी ती फ्रेम लावली होती की जी ती बनवणार होते, ती फ्रेम पण मी पाहिली आणि तुम्हाला तिथे दाखवते पण की ही फ्रेम त्यांनी जी बनवली आहे, अगदी 2 तासात ती फ्रेम त्यांनी लाईव्ह बनवली. आणि मी अर्थात माझा स्वामी परत त्रास द्यायला लागला, मला घरी यावं लागलं. घरी येऊन मग मी त्यांचं खूप लाईव्ह पाहिलं, तेव्हा मला कळालं की लाईव्ह पेंटिंग बनवता म्हणजे त्यांच्या डोक्यात काय असेल ते काय सगळं ते महाराज करता करवीत आहे. पण ती इतकी सुंदर फ्रेम मी ती फेसबुक लाईव्ह पाहिली, मी तिकडे फिजिकल अटेंड नव्हती, मी ती फेसबुक लाईव्ह पाहिली. पण खरं सांगते मैत्रिणींनो, जर तुमच्या गावात किंवा शेखर साने ऑफिशियल इंस्टाग्राम, आता हे कुठलंही प्रमोशन व्हिडिओ अजिबात नाही बरं का, शेखर साने ऑफिशियल इंस्टाग्राम पेज आहे, त्यांचं लाईव्ह बघा, त्यांची फोटो बघा. मधुश्रीताईंनी म्हणजे अक्षताताईंनी मला त्यांचे ते पाठवलं की त्यांचं एक चार्ट आहे, त्याच्यात प्रचंड सुंदर असे महाराजांचे फोटोज आहे, त्यांचं एक पुस्तक आहे. तर मी त्यांना म्हटलं आणि त्या मला ते पाठवणार आहे, ते माझ्याकडे आले की मी नक्की तुम्हाला शेअर करेल. आणि असं ते सगळं झालं. तर आयुष्यातल्या एक त्या बकेट लिस्टमधली स्वप्न माझं पूर्ण झालं. आणि अर्थात हे करता करविता महाराज आहे. त्या दिवशी अचानक विषय निघाला, अचानक त्यांची भेट झाली. पण खरं सांगू का, आजकालच्या जगात कोणी कोणासाठी एवढं करत नाही. आणि ना अक्षताताई, मधुश्रीताई, तुम्ही जे माझ्यासाठी केलं आहे ना ते म्हणजे खूप आहे. महाराज तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला भरभरून स्वामी देव, तुम्हाला जे हवं आहे, तुमच्यासाठी जे चांगलं आहे ते नक्कीच तुम्हाला मिळो. कारण एखाद्यासाठी, एखाद्या व्यक्तीसाठी आपण काहीतरी तडफड करणं, ती व्यक्ती एक तर मधुश्रीताई प्रचंड बिझी असतात, त्यांचं लाईव्ह, त्यांचे ना सगळे बुकिंग हे सगळं सोडून त्यांनी माझ्यासाठी तो वेळ काढला, माझ्यासाठी त्यांना सरांना बोलले की प्लीज तुम्ही त्यांना भेटा, प्लीज तुम्ही त्यांना भेटा. तर हे खूप मोठं आहे. तर मी खरंच तुमचे पण खूप खूप धन्यवाद. आणि मी बाकीच्यांना पण सांगेल की शेखर साने सरांना जर तुम्हाला लाईव्ह बघता आलं तर आयुष्यातला तो चान्स कधीच सोडू नका. माझ्या नशिबात ते नव्हतं, पण कधीतरी केव्हा तरी योग येईल, मी नक्कीच त्यांना ते लाईव्ह बघेल आणि त्यांची ती लाईव्ह पेंटिंग तुम्हाला बघायचीच आहे.
असा सगळा तो अनुभव होता आणि महाराजांची खूप मोठी कृपा आहे. आणि खरं सांगू का, आपण जेव्हा सेवा करत असतो ना तेव्हा ह्या गोष्टी घडताना ही खरी स्वामी कृपा आहे. खूप पैसा यावा आणि सोनं नाणं चांदी हिरे मोती काहीच नाहीये. महाराजांचा वरद असतं की छोट्या छोट्या गोष्टी आपल्या ना आयुष्यात आनंद आणतात, तर ती माझ्यासाठी होतं. तर मी खूप छान वाटलं मला आणि हे मला नक्की तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि नक्कीच मधुश्रीताई तुमचे खूप खूप धन्यवाद. आज मी तुमचा ड्रेस घातला आहे. तर चला, माझी इच्छा पूर्ण झाली, महाराजांनी ती केली आणि याला निमित्त मात्र आपल्या मधुश्रीताई होत्या, त्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही शेखर साने सरांना कधी भेटलायत का किंवा त्यांच्याबरोबर कधी फोटो काढले आहे का, त्यांचं लाईव्ह कधी पाहिलं आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. आजच्यासाठी फक्त इतकंच होतं. हा माझा छोटासा आनंदाचा प्रसंग मी तुमच्यासोबत शेअर केला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.